संगमनेर तालुक्यातील पठार भागातील कुरकुटवाडी गावांतर्गत चारशे ते पाचशे लोकसंख्या असलेले काळा खडक येथील आदिवासी ठाकर समाजाच्या वस्तीवर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल योजनेचे काम सुरू आहे. गावातील इतर वस्तीवरील पाईपलाईनमध्ये वेगळ्या प्रतीचे पाईप वापरले गेले आहे, तर या वस्तीवर येणारी पाईपलाईनमध्ये निकृष्ट दर्जाचे पी you see pipe वापरून दीड ते दोन फुटांवर गाडले गेले आहे. पाण्याच्या टाकीचे बांधकाम देखील दर्जाहीन केले असल्याने आदिवासी समाजावर अन्याय केला जात असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. सदर काम अधिक काळ टिकणारे नसल्याने येथील आदिवासी ठाकर समाजाच्या तरुणांनी सदर काम बंद केले होते. या दरम्यान शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकोले तालुक्यातील पठार भागातील दौऱ्यादरम्यान दुपारी दोन वाजता सदर ठिकाणी आवर्जून थांबून राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आदिवासी बांधवांना भेट दिली आहे. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी निवेदनद्वारे जलजीवन मिशनच्या चांगल्या प्रतीच्या कामाची व येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जाण्यासाठी पान रस्ता काढून देत या अ, शाळेसाठी रस्त्याची मागणी केली आहे. संबंधित निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी अशा आशयाचे निवेदन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले आहे. यावेळी समाजसेविका पूजाताई सोनवणे, अमित शेळके, बबन शेळके, शिवाजी तळपे, शिवाजी मेंगाळ, गणेश काळे, भाऊसाहेब दुधवडे, राजेंद्र मधे, ज्ञानेश्वर मधे, अनिल काळे, गोरक्ष मेंगाळ, विश्वास काळे, दत्तात्रय मेंगाळ, राहुल मेंगाळ हे उपस्थित होते. कानोसा न्यूज, बोटा.
थोडीशी विनंती आहे का दोन मिनिटं तुम्ही तिथं फक्त लक्ष द्यावं.
करतो मी, don't worry. तुमचा हा मोबाईल नंबर कोणाचा आहे?
माझं.
तुमच्याशी आमच्या अधिकारी संपर्क करतो. काय योजनेचं एस्टिमेट काय झालं?
एस्टिमेट त्यांनी आज- अद्याप पाहिलं नाही म्हटलं, पण शक्यतो
महिला मंडळाच्या समस्या सांगा, महिला मंडळ एवढीच विनंती आहे.
पाणी नाही साहेब आम्हाला. जो काळा पाईप वापरला जातो ना, हा जो पाईप
इथंच पुढेच आहे.
तो पाईप न वापरता डायरेक्ट पीव्हीसी ऐका ऐका ऐका, तो पाईप डायरेक्ट असं चपटा होतोय, तोच जेसीबी त्याच जागेवर गेला.
टाकला. एकदम बोला.
काय झालं कोणाच करतो, मी उद्याच अधिकारी पाठवतो.
चालेल चालेल, धन्यवाद.
तुमचं नाव फोन करतील तुम्हाला, येऊन जातील. जिल्हा परिषदेमार्फत की एम जी पी मार्फत?
एमजीपी, एमजीपी.
पाच कोटीपेक्षा जास्त किंमत येईल.
नाही नाही.
नाही, हे झेडपीचं आहे, हे झेडपीचं आहे.
पावणे दोन कोटीचं काम.
आज पाच कोटी जात असेल तर जिल्हा परिषद असेल.
हा, हे जि- जिल्हा परिषद.
मी पाठवतो कार्यक्रम पाठवू, उद्याच उद्याच येईल तो.
हो साहेब, आदिवासी वस्तीमध्ये इथं लक्ष कोण टाकेल नाही.
रस्त्याचं सुद्धा काम नाही, पाणीचा रस्ता साहेब, हे बघा शाळेला
शाळेला रस्ता नाही, किती शाळा आहे?
शाळेला सुद्धा रस्ता नाही.
लहान लहान मुलांना पाणी नाही. आम्ही लय विनंती केली.
हा कोण हा पंधरा
हा, इथलं पाणी
पाऊस आता तिकडे पाठीमाग शाळा आहे.
रस्ता नाही.
अ, काळा खडक ह्या प- कुरकुवाडी गावच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आदिवासी वस्तीवर दोन आदिवासी वस्ती आहेत, एक रस्त्याच्या अलीकडे अलीकडे आणि रस्त्याच्या पलीकडे. या दोन्ही आदिवासी वस्त्यांना खऱ्या अर्थाने बऱ्याच वर्षापासून वंचित ठेवण्याचं काम शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या दोन वस्तीवर जी गावाची पाणी पुरवठा योजना होती त्या योजनेमार्फत पाणी आलं, मात्र ती योजना लोखंडी पाईपलाईनची असली तरी मात्र त्या ठिकाणी पीयूसी पाईपच बसवले गेले आणि तिथली जी टाक्या होत्या तर त्या टाक्यांचं बांधकाम निकृष्ट झाल्यामुळं त्या टाक्यांमध्ये पाणीच राहिलं नाही. अशा पद्धतीची पाणी पुरवठा योजना पहिली झाली. त्या पाणी पाणी पुरवठा योजनेचाही सर्व फसलेला प्रकार हा आता उघड होत आहे. या कुणाच्याही घरापर्यंत पाणी पोहोचलं नाही. मात्र बोटा ग्रामपंचायतीला गेलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या नळाच्या गळतीतून होणाऱ्या त्या पाण्याच्या उपलब्धते उपलब्धतेपासून एक टाकी बसवण्यात आली आणि त्यावर हंडा हंड्यानी हे आदिवासी गेली पस्तीस वर्ष पाणी वाहत आहेत. खऱ्या अर्थाने त्यांना घराघरांत पाणी पोहोचवण्याची योजना ही शासनाच्या मार्फत सुरू आहे आणि आता नवी योजना जलजीवन योजना, जलजीवन पाणी पुरवठा योजना यामार्फत जे नियोजन सुरू आहे या नियोजनाचाही सध्या आता पाहणी केली असता त्या ठिकाणी डेंगळा पाईप वापरला गेला होता शासनाने दिलेला, मात्र तो या ठिकाणी दिसून न येता अगदी तकलादू स्वरूपाचा पीयूसी पाईप या ठिकाणी वापरून पुन्हा या आदिवासी वस्तीची फसवणूक ही शासनाच्या मार्फत होत आहे. हे ठेकेदार चुकीच्या पद्धतीनं ह्या पा एक पाणी पुरवठ्याचे साधनं वापरून ती पाणी पुरवठ्याची जी योजना नळ योजना आहे, पाणी पाईपलाईन योजना आहे, तर तिची खोली ही तीन फुटाच्या फुटाची निर्धारित केलेली आहे, मात्र ती एक दीड फुटावरच आज प्रत्यक्ष दिसून येत आहे.
विखे पाटील आताच या बांधवांना भेट देऊन गेले, तर त्यांनी काय आश्वासन दिलंय?
माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी आले होते. प्रत्यक्ष पाहणी केली असता आदिवासींनी त्यांच्या समस्या सगळ्या मांडल्या आणि त्यांनी सांगितलं की दोनच दिवसात सोमवारपर्यंत तुम्हाला याबद्दल वरिष्ठ अधिकारी पाठवून तुमच्या शंकांचं समाधान केलं जाईल आणि प्रत्यक्ष जलजीवन मिशनची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचं आश्वासन माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. याबद्दल आदिवासींनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
या आदिवासी वस्तीवरती एक जिल्हा
या ठिकाणी शाळा सुरू असून पस्तीस विद्यार्थी पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेत आहेत आणि या शाळेला जाण्यासाठी वस्तुस्थितीला पांदन रस्ता शिल्लक असून त्या पांदन रस्त्याने काम करून मिळावं अशी नागरिकांची मागणी आहे की त्या रस्त्याचं काम झाल्यास त्या विद्यार्थ्यांना रस्त्याची सुविधा उपलब्ध होईल. मात्र आजपर्यंत शासनाने कोणतीही दखल न घेता या पाणी पुरव या रस्त्याचं आणि पाणी पुरवठ्याचं कोणतंही काम या परिसरामध्ये झालेलं नाही.
आज आम्ही कुरकुटवाडी येथील एक ठाकर वस्तीवर जमा आहोत. जमा असण्याचं कारण असं की जे केंद्र सरकारचं काम चालू आहे जलजीवन मिशनचं, खरं तर हे गरिबांच्या आणि प्रत्येक हर घर जल असं जे योजना केंद्र सरकारने राबवली आहे, त्याच्यापासून आमच्या ठाकर समाजाच्या वस्तीला किंवा गोरगरीब जनतेला वंचित ठेवण्यात ठेवण्यात येते. ते कसं, जे काम चालू आहे इस्टिमेट प्रमाणे ठेकेदार करत नाहीयेत. आणि राहिली दुसरी गोष्ट, इस्टिमेट तर बाजूलाच राहू द्या, जे एमजीपीचं केंद्र सरकारकडून जे पाईप येतात, ते जे सामान येतंय ते त्या कामात वापरलं जात नाहीये. अतिशय निकृष्ट दर्जाचे पाईप वापरले जातात आहेत. जे इस्टिमेटमध्ये जो खड्डा तीन साडेतीन फुटाचा घ्यायला सांगितलाय तिथे ते पैसे वाचवतात ते की काय हे त्यांनाच माहिती की गोरगरीब जनतेवर अन्याय करतात ते. त्यांनी जो साडेतीन फुटाचा खड्डा आहे तो दीड फुटाचाच घेऊन त्यांचं काम पुढे चालू आहे, पुढे चालू आहे. इथल्या जनतेला कळत नाही किंवा अशिक्षित गोरगरीब जनता असल्या कारणाने त्यांना वारंवार या गोष्टींपासून वंचित ठेवलं जातंय. आणि याचीच आता ओघाने आमचे पालकमंत्री विखे साहेब इथे येऊन गेले काही वेळापूर्वी. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की सोमवारी संदर्भित जे अधिकारी आहेत.
रोडला यायला इकडे रस्ता नाही.
शाळेच्या बाजूला ना?
हा, शाळेच्या पा- पासून रस्ता यायला जायला रस्ता नाही, पाणी शिवाय न्यायला रस्ता नाही इथून येरवाल वरून.
मुलांना जायला रस्ता नाही का? ही पान रस्ता आहे ना हा?
हा, पान आहे, सरकारी पान आहे ते.
सरकारी पान आहे, मग बंद कोणी केली ती? स्थानिक माणसांनी का?
स्थानिक माणसांनी बंद का कशाची केली? आता किती वेळा तरी अं, हे केलंय, ते अर्ज भरून दिल्या तरी आम्हाला ते रस्ता मंजूर झाला नाही आतापर्यंत. मग काय करायचं?
बरोबर, शाळेचा रस्ता मंजूर होणं गरजेचं आहे तुमचं.
मंजूर व्हायला गरजेचंच आहे ना, आणि आम्हाला जाण्या येण्याची सुद्धा गरज आहे ना. मग आम्ही कुठून निघायचं?
आता तुम्ही म्हटलात लग्न झाल्यापासून पाण्याचं नाही, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
आमच्या लग्नाला आता तीस पस्तीस वर्ष झाले.
मग पाण्याचं कसं नियोजन असतं पिण्याच्या?
आम्हाला इथूनच येरवालवरून पाणी होतंय. आम्ही बोटेच्या ग्रामपंचायतचं पाणी आम्हाला
आणि तुम्ही तुमची ग्रामपंचायत मात्र
आमची ग्रामपंचायत कुरकुटवाडीला आहे.
कुरकुवाडीला आहे ना?
पानपट्टी तिकडे भरता?
घरपट्टी भरितोय, पानपट्टी आम्हाला पाणी दिलं नाही, आम्ही ग- पानपट्टी भरलीच नाही मेन म्हणजे आतापर्यंत.
बरोबर आहे. जर का त्या ग्रामपंचायतीचं पाणीच नाही तर
आहे का नाही? आम्हाला पाणीच नाही तर पानपट्टी कुठून भरायची त्यांना?
बरोबर.
हा, पाणी दिलं असतं तर आम्ही घर पानपट्टी भरलीच असती ना. आम्ही घरपट्टे भरतो, पानपट्टे नाही भरते. आम्हाला पाणीच नाही दिलं तर आम्ही कुठून द्यायचं त्यांना?
अजूनही तुम्ही बोटा ग्रामपंचायतीच पाणी वापरता?
हा, अजूनही बोट्याचेच ग्रामपंचायतचं पाणी देतो. आता प्रत्येक वेळेस आहे ना मतदानाच्या टायमाला आम्ही काय म्हणतोय, कुरकुटवाडीला ना मतदान येताना इकडे पाणी भेटतंय आम्हाला. आम्ही
सर्वसाधारण पानपट्टी वसूल केली जाते तुमच्याकडनं.
घरपट्टीमध्ये पाणीपट्टी घेतलीच जाते.
तुम्हाला तुम्हाला
सगळ्यांना भरावं लागत, तुम्ही पाणीपट्टी घेते.